नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. साहित्य चपराक जून दोन हजार चोवीसच्या अंकातील डॉक्टर शकुंतला काळे यांचा आईच्या म्हणी एक समृद्ध दालन हा लेख वाचून दाखवत आहे. भाषेचे सौंदर्य अनेक अंगांनी बहरतं, समृद्ध होतं ते त्यातील शब्दप्रयोग, म्हणी, वाक्प्रचार यांच्या वापराने. त्यात म्हणींचा वापर हा तर भाषिक समृद्धीचा परमबिंदू आहे. म्हणींचा वापर करत वारसा निर्माण करण्याचे काम जुन्या पिढीतील मंडळींनी केले आहे. भावभावनांचा आविष्कार, रूढी, परंपरा, जीवन, त्या त्या भागातील संस्कृती, मूल्ये, जगण्यातला विरोधाभास, प्रकृती आणि विकृती या साऱ्यांचं प्रतिबिंब म्हणींच्या वापरातून ध्वनित होतं. म्हणींमध्ये विनासायास जुळलेला यमक भाषेच्या नजाकतीत अजून भर घालतो आणि थोड्याशा शब्दात किती मोठा आशय आढळतो याचा साक्षात्कार म्हणींमधून प्रत्ययास येतो. एखादी गोष्ट पाच दहा मिनिटे समजावून सांगून सुद्धा नीटसा अर्थबोध होत नाही, मात्र तेच एखादी चपखल म्हण वापरली तर अर्थ हृदयातील अंतरात जाऊन पोहोचतो. संभाषण, भाषण, संवाद यांचा उत्कट परिणाम साधण्याचे म्हणी हे एक प्रभावी अस्त्र आहे. आणि आपली मराठी भाषा ही अशा म्हणींच्या आभूषणांनी सालंकृत आहे. मराठी भाषेच्या अनेक प्रादेशिक बोली आहेत. दर दहा मैलावर भाषा बदलते असे म्हणतात. प्रत्येक प्रदेशागणिक भाषा वापरण्याच्या लकबी, विशिष्ट बोली, त्या बोलीत वापरले जाणारे वैशिष्ट्यपूर्ण शब्द, वाक्प्रचार, म्हणी यातून तेथील समाजजीवनाचे भाषिक आदानप्रदानाचे प्रातिनिधिक स्वरूपात दर्शन घडते. तेथील लोकजीवन, संस्कृती, परंपरा, जगण्याचे आयामही त्यातून निदर्शनास येतात. मराठी भाषा ही तर अशा बोलीभाषांनी श्रीमंत झाली आहे. या श्रीमंतीचा प्रत्यय ग्रामीण भागात जास्त प्रमाणात येतो. जुन्या पिढीतील मंडळी म्हणींचा वापर मुक्तपणे करायची. ती भाषा ठसकेबाज तर असायचीच, शिवाय परखडही असायची. आजही याचे दर्शन थोड्याफार प्रमाणात घडतेच आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात घोडेगावात मी लहानाची मोठी झाले. माझ्या आईचे माहेरही जवळच्याच नारोडी गावातील. जाणतं शहाणपण आणि अचूक शब्दफेक हे आईचं वैशिष्ट्य. म्हणी आणि वाक्प्रचारांचा पुरेपूर वापर तिच्या भाषेत असायचा. तसं पाहिलं तर ती जुन्या पिढीतली अशिक्षित महिला होती.
पण तिच्या तोंडून सतत म्हणी आणि वाक्प्रचारांची बरसात असायची. ती ऐकतच मी मोठी झाले. भावनांचा सच्चेपणा, परखडता आणि म्हणींची अचूकता ही तिच्या भाषेची वैशिष्ट्ये आजही मला जाणवतात. माझा भाषेचा प्रांत त्यामुळे समृद्ध झाला. तिचं जगण्याचं तत्व साधं सोपं असायचं. कुणाकडे हात पसरणे तिला अजिबात आवडायचे नाही. आपल्या कमाईचे साधे का असेना, फाटके कपडे का असेनात, पण ते आपले असतात. त्यात लाचारी नाही, स्वाभिमान आहे. चिंध राहावं पण मिंध राहू नये. गावात एखादी मयत झाली तर सारे नातेवाईक गोळा होतात. वियोगाचे दुःख असते, रडारड होतेच, पण कितीही कोणी दुःख केलं, उपाशी राहिलं तरी सरणावर एकटंच जायचं असतं. अशा वेळी ती म्हणायची, किती घातलं गळं तरी सरणी एकटंच जळं. उधारी उसनवारी तिला आवडायची नाही. जेवढी कमाई तेवढ्याच गरजा असाव्यात, कारण उधारीचं खातं सव्वा हात रितं. स्वतः कष्ट करून जगावं, कुणाच्या मेहरबानीवर जगू नये. ताठ मानेनं जगता आलं पाहिजे. कधी उदरनिर्वाहासाठी एखाद्याकडून कर्ज घेतलं तर ते फेडताही येतं, पण कुणाकडून फुकट काही घेऊ नये, कारण ऋण फटतं पण हीन फिटत नाही, असा तिचा विचार होता. आपल्या गरिबीचं गाऱ्हाणं सारखं कुणाकडे सांगू नये, नाहीतर लोक म्हणतात नित मढ त्याला कोण रड. पाण्याचं महत्त्व आपण सतत सांगत असतो. पाणी वाचवा, जपून वापरा, यासाठी कितीतरी जाणीव जागृती मोहिमा हाती घेतल्या जातात. त्या काळीही माझ्या आईला पाणी सांडलेलं, वाया गेलेलं अजिबात आवडायचं नाही. एक वेळ तेल सांडलं तरी चालेल, पण पाणी सांडता कामा नये, कारण उन्हाळ्यात पाण्यासाठी किती वणवण करावी लागते हे तिनं अनुभवलेलं होतं. म्हणूनच ती म्हणायची, तेल सांडी असावी पण पाणी सांडी नसावी. जेवायला जे केलेलं असायचं त्याऐवजी मला नेहमी दुसरंच खावंसं वाटायचं. आणि मी तसं सांगितलं की तिची ठरलेली म्हण असायची, असेल ते इटवा, नसेल ते पाठवा. पोट भरलेलं असलं तरी मला काहीतरी चरायला लागायचंच. अशा वेळेला ती हमखास म्हणायची, पोटात नाही वाव आणि जीव करतो खाव खाव. खाण्याच्या काही गोष्टींच्या जोड्या ठरलेल्या असतात. उदाहरणार्थ पुरणपोळी गुळवणीबरोबर खायची, आमटी भाताबरोबर खायची, पण मला गोड आवडायचं नाही. मग मी पुरणपोळी आमटीबरोबर खायचे की आलीच आईची म्हण, गवत्या बसल्या जेवाया आणि ताकासंगे शेवाया. खाण्याची पद्धत माहीत नसलेला अडाणी माणूस रीतीप्रमाणे न खाता वेगळ्या पद्धतीने खाणार. लग्न घरी पंगत असायची, वाढपी आग्रह करून वाढायचे, पण काही काही माणसं वरवर नको नको म्हणायची, पण एकही वाढी चुकवायची नाही. मग आईचा टोमणा, नाय नाय म्हणायचं आणि पायलीचं हाणायचं. काही लोक जरासं काही दुखलं तरी कण्हत कुथत पडून राहतात, पण जेवायची वेळ झाली की मात्र उठून पोटभर जेवतात. अशा वेळी आईची म्हण आपसुकच बाहेर यायची, कणत कुतत आणि मलिद्याला उठत. काही लोकांना जेवणावळीत वाढायची फार हौस असते. तेच स्वतःकडे जेवण असेल तर हात आखडला जातो. आईचं निरीक्षण जबरदस्त. असं काही पाहिलं की ती लगेच टोला लगवाय लगावायची. लोकाची कढी आणि धाऊ धाऊ वाडी. खेडेगावात गोडधोड सणासुदीलाच असायचं आणि ज्याने त्याने आपापल्या ऐपतीप्रमाणे सण साजरा करायचा असतो. काही लोक एरवी गोडधोड करून खातील, मात्र सणाच्या दिवशी साधंसुधं जेवण जेवतील. अशा लोकांबाबत आईचं म्हणणं, सणी घुगऱ्या आणि आवशी पोळ्या. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न पाहिजे तेवढंच वाढून घ्यावं आणि हवं तेवढंच खावं, पण ताटात टाकू नये. अन्न वाया घालवू नये, कारण अन्न मिळवण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. एक वेळ अन्न खाऊन वजनदार झालं तरी चालेल, पण अन्न टाकून माजलेपण करू नये, असा तिचा ठाम आग्रह असायचा. खाऊन माजावं पण टाकून माजू नये, असं ती मला सतत सांगायची. स्वतःच्या कमाईऐवजी दुसऱ्याच्या जीवावर खाणाऱ्या लोकांना कदर नसते, त्याचा तिला प्रचंड राग यायचा. अशा लोकांना स्वस्ताई महागाई याने काहीही फरक पडत नाही. काटकसर कशाशी खातात हेही त्यांना माहीत नसतं. म्हणून अशा लोकांबाबत तिच्या तोंडून सहजच म्हण बाहेर यायची, ती म्हणजे हरामाचं खाई त्याला स्वस्त महाग काही. कोणतीही गोष्ट जपून ठेवावी, राखून वापरावी, कारण साध्या गोष्टीही कठीण परिस्थितीत उपयोगी पडतात. तिचं म्हणणं असायचं, भुकेला केळी आणि वनवासाला सीताफळी. एखाद्या समारंभात, कार्यक्रमात कुणा व्यक्तीला मोठेपण देऊ इच्छितात किंवा सत्कार करू इच्छितात, अशा वेळी ती व्यक्ती उगीचच वरवर कशाला कशाला म्हणत असते. मनातून मात्र तिला ते मोठेपण हवे असते. अशा व्यक्तीला ती म्हणायची, मान घे मुड्या तर मारते उड्या. काही लोक फक्त बोलण्यातच पटाईत असतात, पण प्रत्यक्षात कृती मात्र काहीच नसते. अशी कुणी शेजारीन तिच्याकडे आली तर ती टोमणा देणारच. बोलायला पट रागू आणि कामाला आग लागू. आई स्वच्छता प्रिय. अंगणात तिला कचरा अजिबात आवडायचा नाही. ती म्हणायची, घर आतून कसं आहे हे अंगणावरून कळतं. अंगण सांगतं घराची कळा. शेतावर कधी सगळ्या जणी एकत्र जेवायला बसल्यावर त्यातल्या एखाद्या बाईला विशिष्ट पदार्थ हवा असतो, पण त्या पदार्थाचं जर तिला पथ्य असेल तर मग मात्र पंचायत होते. मात्र तो पदार्थ खूप आवडीचा असतो, त्याचा मोहही सडवू सोडवत नाही. आईला ते कळायचं. अशा वेळी ती म्हणायची, मी नाही खात पण माझा जीव त्यात. खेडेगावात कधी कीर्तन प्रवचन असेल तर ती पर्वणीच असायची. अशा वेळी ते ऐकायला सगळ्या बायका निघायच्या, पण घरी राहणाऱ्या सुना लेकींना हजार सूचना असायच्या. झाकपाक कर, मांजर दूध पिल, दार नीट लाव, एक ना अनेक. अध्यात्मापेक्षा प्रपंचाचा मोह अधिक.
अशा माझ्या चुलत काकी, आज्या यांना आई दटावायची. बास झालं हो सासूबाई, आवा चालली पंढरपुरान, मडगी गाडगी जतन करा. मला एखादा दागिना करायचा असला तर पहिला मोडून द्यायचा आणि मग दुसरा करायचा, अशी माझी सवय. ते तिला अजिबात आवडायचं नाही. ती म्हणायची, अशाने आपला तोटा होतो आणि सोनाराचा फायदा होतो. मोड घड आणि सोनाराची जोड. काही लोक फार नाजूकपणा करतात. जरा काही झालं की खूप मोठा आजारी असल्यासारखं वागतात. आईला वाटायचं, एवढा नाजूकपणा काय कामाचा, नाजूक जीव आणि वाघात हिव, असं ती त्या व्यक्तीला सुनवायची. एखाद्या कुटुंबात सासूसून, देणं घेणं, आगत स्वागत या बाबती सारख्याच असतात. म्हणजे सुनेनं सासूकडून शिकून घेतलेली वागायची पद्धत, उंबरठा ओलांडून आलेली सून जेव्हा उंबऱ्याच्या आत असणाऱ्या सासूसारखीच वागते तेव्हा सासू तशी सून आणि उंबऱ्या तुझं गुण ही म्हण आई वापरायचीच. शेतकऱ्याकडे बहुतेक सुगीच्या दिवसात माल विकला की थोडा थोडाफार पैसा हातात खेळता राहतो, पण तो पैसा जपून वापरला पाहिजे. नाहीतर पैसा आला की हवा तसा खर्च करायचा आणि पैसा संपला की बोंब, पुन्हा ये रे माझ्या मागल्या, असं वागू नये असं तिचं म्हणणं असायचं. त्याला ती म्हणायची, असन तर दिवाळी, नसन तर शिमगा. कुणाच्या उखाळ्या पाखाळ्या काढत बसणाऱ्या बायकांना ती म्हणायची, यातून काही फायदा आहे का? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. अनावश्यक गोष्टीत वेळ वाया घालवू नये. त्याने आपलेच कष्ट, वेळ वाया जातो, त्यातून लाभ काहीच होत नाही. लाभ ना नफान चाल झापा झापा. आईला या म्हणी कशा सुचायच्या माहीत नाही. कदाचित तिने तिच्या पिढीतील इतरांकडून ऐकलेल्या असाव्यात व तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीने तिला परखड आणि जास्त स्पष्टवक्ती केलं असावं. या म्हणींच्या माध्यमातून मात्र ती मानवी जीवन जगण्याच्या तत्त्वज्ञानावर नेमकेपणानं भाष्य करायची असे मला वाटते. अशा कितीतरी म्हणी महाराष्ट्राच्या विविध बोलीभाषात आहेत. कालौघात या म्हणी लोप पावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच आईच्या स्मृतींना उजाळा आणि या म्हणी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेण्याचा हा अल्पसा प्रयत्न. धन्यवाद.